तर राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणातली ही मोठी अपडेट आहे. तर विधानसभा अध्यक्षांसमोर सध्या सुनावणी सुरू झालेली आहे आणि अनिल पाटील यांची सध्या साक्ष नोंदवली जाते. तर दुसरीकडे अध्यक्षांनी सुप्रीम कोर्टात 3 आठवड्यांचा वेळ मागितलेला आहे. वेळ वाढवून देण्यासाठी अध्यक्षांकडून कोर्टात अर्ज सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे.
राष्ट्रवादी संबंधी अपात्रतेची प्रक्रिया सुप्रीम कोर्टाने अध्यक्षांना सांगितलं होतं 31 जानेवारीपर्यंत पूर्ण करा. आज अध्यक्षांनी एक अर्ज दाखल केला आहे कोर्टात आणि त्यांनी 3 आठवड्याची म्हणजे 21 फेब्रुवारीपर्यंतची वाढीव वेळ मागितलेली आहे. तुम्हाला आठवत असेल शिवसेना आमदार अपात्रतेसंबंधी पण वेळ वाढवली मागितली होती वेळ त्यांनी वाढवून आणि ती त्यांना देण्यात आली होती 10 दिवसाची. आता ह्याच्यात 3 आठवड्याची वेळ मिळते का त्याच्यापेक्षा कमी वेळ मिळते ते थोड्याच वेळात सुप्रीम कोर्ट आपल्याला सांगेल.
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओमकार बाबळे सध्या आपल्यासोबत आहेत. ओमकार, आपण पाहतोय खरं तर या सुनावणीला सुरुवात झालेली आहे आणि मात्र दुसरीकडे अध्यक्षांनी सुप्रीम कोर्टात खरं तर 3 आठवड्यांचा वेळ मागितल्याचं सुद्धा सध्या समोर आलाय. काय माहिती आहे या संदर्भातली?
गार्गी, आजच्या दिवसभरातल्या तीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे आता वकिलांनी सांगितलं त्याप्रमाणेच की अध्यक्षांनी या सगळ्या प्रकरणासाठी आणखी सुनावणीचा कालावधी वाढवून मागितलेला आहे. 3 आठवड्यांची मुदत मागितली, साधारण 21 फेब्रुवारीपर्यंत त्याची तारीख जाते.
हो.
खरं तर 31 जानेवारीपर्यंत हे सगळं प्रकरण कन्क्लूड करून याचा निकाल देणं अपेक्षित होतं असं सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्सनुसार सांगण्यात आलेलं होतं.
हम्म.
पण 31 तारखेपर्यंत फक्त सुनावणी पूर्ण केली जाईल, फायनल जे कन्क्लुजन्स असतील त्याबद्दलचं कोणते रिझनिंग येणार नाही हे अध्यक्षांनी याच्या आधीच रेडी केलेलं होतं.
हम्म.
त्या या संदर्भातली एक नवीन शेड्यूल तयार करण्यात आलेलं होतं.
हम्म. हम्म.
आज 29 तारीख आहे. आज, उद्या आणि परवा असे 3 दिवस आपण जर पाहिलं तर आणखी सुनावणी फायनल होणार आहे आणि 31 तारखेला कन्क्लूड ह्या सगळ्याच येईल. पण महत्वाचं म्हणजे आता अनिल पाटील यांची उलट साक्ष चालू आहे. आजच्या दुसऱ्या सत्रामध्ये साधारण दोन्ही वकिलांकडून या सगळ्याच डॉक्युमेंटेशनचं सबमिशन फायनल होणार आहे आणि उद्या या सगळ्या एकमेकांचे आर्ग्युमेंट्स ऐकून घेतले जातील. तिसरं महत्वाचं, सर्वोच्च न्यायालयात आज आपण जर पाहिलं तर सर्वोच्च न्यायालयामध्ये आज जयंत पाटील यांनी जी याचिका केली होती की 10व्या परिशिष्टानुसार अपात्रतेची कारवाई व्हावी, कारण पक्षाच्या सगळ्या विरोधात ह्या आमदारांनी जे सगळे गेलेले आहेत त्यांनी पक्षाच्या घटनेच्या विरोधात आणि पक्षाचं जे संपूर्ण संविधान आहे या सगळ्याच्या विरोधात ऍक्शन घेतलेली आहे, विचारसरणीच्या विरोधात त्यांनी काम केलंय.
हम्म. हम्म. हो,
त्यामुळे अध्यक्षांनी लवकरात लवकर अपात्रतेची कारवाई त्यांच्यावरती करावी असं जयंत पाटलांचं म्हणणं होतं.
नक्कीच ओमकार.
तर ती जी पिटिशन आहे ती सुद्धा आज स्टँड झालेली आहे.
हम्म. हो.
त्याच्यावरती नक्की काय सांगितलं जातंय हे पाहणं महत्वाचं आहे. त्यामुळे एकीकडे अध्यक्षांनी वेळ वाढून मागणं, दुसरीकडे अनिल पाटलांची साक्ष आणि लगेचच डॉक्युमेंटेशनचं सबमिशन दोन्ही वकिलांचं, आणि तिसरीकडे सगळ्यात महत्वाचं म्हणजे जयंत पाटील यांची सर्वोच्च न्यायालयातली याचिका.
हम्म.
या तिन्ही गोष्टींचा आज या सगळ्या यानंतर स्पष्ट होईल नक्की काय होणार आहे.
हम्म. हम्म. नक्कीच ओमकार, या सर्व घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.